शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात अवैध अमली पदार्थांच्या विरोधात पोलिसांनी मोठी कारवाई करत पन्नास लाख पन्नास हजार रुपये किमतीचा सुका गांजा जप्त केला कनगईश्वारातील वन जमिनीवर चाऱ्याच्या ढिगाऱ्याखाली चा खड्डा करून लपविलेल्या या पाचशे पाच किलो वजनाच्या गांज्याची साठवणूक अत्यंत चालकपणे करण्यात आली होती या प्रकरणी शिरपूर पोलिसांनी एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पडून जाण्यात यशस्वी झालाय शिरपूर तालुका पोलीस ठाण्याला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कनगई शिवारातील सुरेश सुबाराम पावरा यांच्या शेतात अवैध सुका गांजा लपवून ठेवण्यात आल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तातडीने पथक तयार करून दिनांक तेवीस मे रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास छापा टाकला या कारवाई दरम्यान शेतातील नाल्याच्या काठावर चाऱ्याच्या चा मोठ्या गंजी खाली खड्डा करून ठेवलेल्या वीस प्लास्टिकच्या गोळ्यांमध्ये गांजा लपवून ठेवलेला आढळून आला पोलिसांनी जप्त केलेला गांजा तब्बल पाचशे पाच किलो वजनाचा असून त्यातील बाजारातील अंदाजे किंमत पन्नास लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे ही मोठी कारवाई शिरपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली